नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण लग्नाच्या पंक्तीमध्ये बनवला जातो अगदी तसाच म्हणजे आचारी पद्धतीचा चविष्ट आणि थंडगार मठ्ठा घरच्या घरी कसा बनवायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मठ्ठा करण्यासाठी इथे मी अर्धा लिटर मस्त घट्टसर आणि थंडगार असं ताक घेतलेलं आहे. हे घरी बनवलेलं ताक आहे. आता हे ताक बाजूला ठेवूया आणि मठ्ठ्यामध्ये टाकण्यासाठी इथे मी थोडीशी कोथिंबीर बारीक कापून घेणार आहे. त्याच्यानंतर 3 हिरवी मिरची आणि मुठभर पुदिन्याची पाने घेतली आहेत. ही सुद्धा आपल्याला एकदम बारीकसर कापून घ्यायची आहेत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही मिरची, पुदिना, कोथिंबीर मिक्सरमधून बारीकसुद्धा करून घेऊ शकता. पण मिक्सरमधून पुदिना बारीक केल्यानंतर तो काळपट होतो, त्यामुळे मी बारीक कापून घेणार आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही मिक्सरमध्ये काढू शकता. तर बघा, मिरचीसुद्धा आपल्याला एकदम बारीकसर अशी कापून घ्यायची आहे. मिरची कापून झाल्यानंतर हा पुदिनासुद्धा आपण एकदम बारीकसर असा कापून घेऊया. तर बघा, अशा पद्धतीने पुदिनासुद्धा एकदम बारीकसर असा कापून घेतला आहे. आता या ताकामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर, बारीक कापलेली हिरवी मिरची आणि बारीक कापलेली पुदिन्याची पाने टाकायची आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये 1 चमचा आल्याचा रस, आलं बारीक किसणे किसून नंतर कापडाने गाळून त्याचा रस काढून घेतला आहे. चवीनुसार साधं मीठ घातलं आहे. अर्धा छोटा चमचा काळं मीठ घालायचं आहे, जे आपण चाटमध्ये वापरतो. अर्धा छोटा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड घातली आहे. तर इथे बघा, मठ्ठ्यामध्ये गोडवा येण्यासाठी इथे मी खडीसाखर बारीक करून घेतली आहे. खडीसाखर अशा पद्धतीची असते आणि कुठल्याही किराणा दुकानामध्ये अगदी सहज मिळते. खलबत्त्यामध्ये कुटून ही खडीसाखर मी बारीक करून घेतली आहे आणि साधारण 2 चमचे ही खडीसाखर आहे. मठ्ठ्यामध्ये गोडवा येण्यासाठी साखरऐवजी खडीसाखरचा वापर करा. लग्नामध्ये आचारीसुद्धा खडीसाखरच त्यामध्ये टाकतात. त्याने काय होतं, आपला मठ्ठासुद्धा चविष्ट होतो आणि खडीसाखर थंड प्रकृतीची असल्यामुळे आपल्याला उन्हाचा त्राससुद्धा होत नाही. जेव्हा कधीही तुम्ही मठ्ठा बनवाल ना तेव्हा खडीसाखरेचाच उपयोग करा. आता हे सगळ्या वस्तू मिक्स करून घेतल्या आहेत. आता आपला मठ्ठा मस्त थंडगार व्हावा यासाठी याच्यामध्ये मी काही बर्फाचे तुकडे घालणार आहे. तुम्हाला जर मठ्ठ्यामध्ये बर्फाचे तुकडे नसतील घालायचे तर तयार मठ्ठा थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे तो मस्त थंडगार होतो. तर आता हा बर्फाचे तुकडे घातल्यानंतर मठ्ठा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघा, माझा मठ्ठा थोडासा घट्टसर आहे कारण हे घरचं ताक आहे. तुमच्याही घरी जर ताक असेल आणि घरच्या ताकाचा जर तुम्ही मठ्ठा बनवत असाल तर थोडासा पातळसुद्धा करू शकता, पण आम्हाला असा घट्टसरच मठ्ठा प्यायला आवडतो म्हणून मी जास्त पातळ नाही करणार. तर इथे तयार आहे आपला लग्नाच्या पंक्तीमध्ये बनवला जातो त्या पद्धतीचा म्हणजे आचारी पद्धतीचा अतिशय चविष्ट आणि थंडगार मठ्ठा. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.